कंधाणेत शिवजयंती उत्साहात साजरी. शिवप्रेमींकडून पुतळ्याचा दुग्धाभिषेक व महाआरती. अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवप्रेमी नागरिकांकडून पहाटे अश्वारूढ शिवपुतळ्याचा दुग्धाभिषेक करून महाआरती करण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी गावात प्रभात फेरी काढून छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय जयच्या घोषणा देत सर्व परिसर दणाणून सोडला होता. यावेळी प्राथमिक विद्या मंदिर व अभिनव इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ माता, धर्मवीर संभाजी महाराज यांचा पेहराव परिधान करून मिरवणुकीत सहभाग घेतला होता. यावेळी चिमुरड्यांनी साकारलेली वेशभूषा सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. ग्रामपंचायत प्रशासनाच्या वतीनं ग्रामपंचायत कार्यालयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास सरपंच श्रीमती सुगंधा पवार यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी उपसरपंच संगीता बिरारी, हेमंत बिरारी, शशिकांत बिरारी, वंदना बिरारी, अनिता भोये, बेबीबाई भोये, राजेंद्र सोनवणे यांनीही शिवपुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा केली. शिवजयंतीस गावातील नागरिक, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी वसंतराव दोदूजी बिरारी जनता विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित भाषण सादर केली. महाराजांच्या महाआरती होताच युवकांकडून फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. प्रतिनिधी प्रवीण बिरारी, कंधाणे.